आज एक व्हिडिओ बघितला ज्यात तो तरुण बोरिवलीच्या रेल्वे स्थानकावर रडत बसला होता. तर या समाजाने पुरुषाला कधी रडायला दिलं नाही. मर्द को कभी दर्द नहीं होता हे शिकवून शिकवून आणि मुलं कधी रडत नाहीत असं म्हणून म्हणून या समाजाने आपल्यावर एक प्रकारचा दबाव आणला आहे की ज्यामुळे आपण रडू शकत नाही, मोकळं होऊ शकत नाही. पण त्यामुळेच आपला स्ट्रेस वाढतो आणि ह्या स्ट्रेसमुळे आयुष्य कुठे तर बरबाद होतं. मग आजकाल तुम्ही बघत असाल, भरपूर लोकांना हार्ट अटॅक येत आहेत. त्या हार्ट अटॅकच्या मागचं कारणच हे आहे की हा स्ट्रेस, ह्या ताणतणावाच्या आयुष्यामुळे आपल्यातले खूप लोक नैराश्यात जातात, डिप्रेशनमध्ये जातात आणि कधी तर त्यांना हार्ट अटॅक येऊन ते लोक मरतात. पण जर आपल्याला ताण आला, आपल्याला टेन्शन झालं, तर आपण मोकळं होऊन रडलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. रडण्याने काय होतं तर मन हलकं होतं. या हलक्या मनामुळेच तुम्हाला आयुष्य जगण्याची एक नवीन प्रेरणा भेटते आणि तुम्ही आनंदाने जगू लागता. पण समाजाला तसं करायचं नाही. समाज काय म्हणतो की मुलांनी रडायचं नाही. मुलांनी आणि पुरुषांनी जर रडायचं नाही तर मग त्यांनी काय करायचं? नुसतंच खांद्यावर पडलेल्या जबाबदाऱ्या घेऊन पुढं चालत राहायचं का कधीतरी स्वतःसाठी रडायचं आणि मन मोकळं करायचं? मुलाने कमवलंच पाहिजे. तो मुलगा जर नसेल कमवत तर तो या जमिनीलासुद्धा त्याचं वजन वाटू लागतं, तो नकोसा वाटू लागतो. मग पुरुषाचा जन्म काय फक्त कमवण्यासाठीच झाला आहे? पुरुषाने काय आयुष्य त्याचं कमवण्यातच घालवावं? तर कमवणं हे गरजेचं आहे, आपल्यासोबत आपल्या जबाबदाऱ्या पार पाडणं हे गरजेचंच आहे. पण एखाद्या वेळेला रडून जर तुम्ही हलके होत असाल, जर तुमचं मन प्रसन्न होत असेल, तर रडायला काय हरकत आहे? तर प्रत्येकाने लक्षात ठेवा की रडणं हे मानवी स्वभाव आहे आणि रडल्यामुळे आपलं मन जर हलकं होत असेल तर रडा, रडून स्वतःला मोकळे करा आणि स्ट्रेसमधून बाहेर या. तर या गोष्टीचं प्रत्येकानं पालन करा आणि त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्की बदल घडेल. तर रडून स्वतःच्या मनावर आलेला ताण एकदा घालवून टाका आणि नव्या आयुष्याला सुरुवात करा. धन्यवाद.